सगळ्यात आधी आपण लोकेशन बघू शकतात. अहो मंडळी, खरंच इथं bungalow plot विकायला आलेले आहे. सगळी माहिती आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचणार आहे. फक्त आपल्याला एकच काम करायला लागणार आहे की हा जो व्हिडिओ आहे हे सोडायचं नाही, संपूर्ण व्हिडिओ बघायचं. आणि मंडळी, तुमचे सुद्धा जुने घर विकायचे असेल किंवा प्लॉट विकायचे असेल किंवा फ्लॅट विकायचे असेल किंवा शेती विकायची असेल तर तुम्ही डायरेक्ट मला संपर्क करू शकतात. माझा नंबर आहे 9028750499. कशासाठी? व्हिडिओ जाहिरातीसाठी. प्रॉपर्टीची व्हिडिओ जाहिरात आपल्या या चॅनलवरती थेट येणार आणि थेट तुमचा नंबर असणार आणि घेणारे जे प्रॉपर्टी खरेदी करणारे जे लोक असणार आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. चला मंडळी, आपण इथं थेट पोहोचलेलं आहे डायरेक्टली रिसेल बंगलो प्लॉटसाठी पुण्याच्या अगदी जवळ आणि अगदी रोड टच हे bungalow plot आहे. आपल्याला फक्त एकच काम करायला लागतं इथं. इथं बघा नंबर दिलेला आहे, त्यांना तुम्ही मेसेज करा, त्यांना तुम्ही कॉल करा आणि डायरेक्ट मालकाबरोबर तुम्ही संपर्क करू शकतात. आता हे जे रिसेल प्लॉट आहे हे bungalow plot बोलू शकतात आपण, कारण की ह्या साईडला सगळे भविष्यामध्ये, म्हणजे भविष्य नाही, 1-2 महिन्यामध्येच मला असं वाटतं की इकडं सगळे बंगलोज तयार होणार आहे. मंडळी, आज पुण्यामध्ये तुम्हाला माहिती स्क्वेअर फीटची जागा भेटणं खूप अवघड झालेलं आहे. झालं का नाही मला हे सांगा तुम्ही. पुण्या सिटीमध्ये वेगवेगळ्या लोकेशनला आणि पुण्याच्या आजूबाजूला तुम्हाला माहिती जागेचे बोला, घराचे बोला, काय रेट चालू आहे. अहो नुसतं एक 1 BHK रेंटवर घ्यायला गेलं तर 8-10 हजारामध्ये भेटतो. पण मंडळी बघा, आपल्याला तर डायरेक्टली जागा पाहिजे ना, आणि जागा जी आहे आपल्याला याच परिसरामध्ये भेटू शकते. मंडळी डायरेक्टली आपल्याकडे बघा, हे ह्या जागेबद्दल बोलणारच मी की कितीमध्ये आपल्याला हे रिसेल प्लॉट भेटू शकतो. एकदमच आजूबाजूला लोकवस्ती आहे. मंडळी अजून एक मी तुम्हाला सांगणार आहे की आपल्याकडं थेट 11 लाखामध्ये 10 गुंठ्याचे प्लॉटसुद्धा मौजूद आहे आणि तुम्हाला 1 एकर पाहिजे असेल तर 22 लाखामध्ये तुम्हाला थेट 1 एकरीचा प्लॉट डायरेक्टली माळ रानाची जमीन आपण देऊ शकतो. आणि ही 11 लाखामध्ये जी 10 गुंठे आहे जागा, तर ती शेती आहे.
गावाच्या अगदी हद्दीमध्ये आहे. आजूबाजूला घरं आहे, शाळा आहे. बरं, या जागेचा जो लोकेशन आहे, ज्या अहो 10 गुंठे जागेचा लोकेशन, तर हे केडगाव चौफुला पुणे सोलापूर रोड. बरं, आपल्याला इथं हे नंबर आहे बघा, मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर देणार आहे. परत मी माझा नंबर सांगतो, तुम्ही मला पण त्या 11 लाखाच्या 10 गुंठ्याच्या प्लॉटबद्दल म्हणजे शेतीबद्दल मला कॉल करू शकतात, मला मेसेज बी करू शकतात की आम्हाला 11 लाखामध्ये 10 गुंठ्याचे प्लॉट केडगाव चौफुला पुणे सोलापूर रोड ह्या साईडला पाहिजे. तर माझा नंबर घ्या आधी. बघा मंडळी, माझा नंबर घ्या 9028750499 हा माझा डायरेक्टली व्हॉट्सअपचा नंबर आहे. माझा कॉल कदाचित लागू शकत नाही, केव्हा लागलं तर मला तुम्ही बोलू शकतात की 11 लाखामध्ये 10 गुंठे डायरेक्टली ही शेती पाहिजे आपल्याला. आणि मंडळी अजून एक मी तुम्हाला सांगतो की मंडळी बघा, इथं जायला आपण काय ठेवलेले, मंडळी तुम्ही माझे जुने व्हिडिओ बघितले असाल तर तुम्हाला कळलं असेल की आपण 3000 रुपये या जागेचा व्हिजिटिंग चार्जेस ठेवलेले, 3000 रुपये, फक्त 3000 रुपये आपल्याला द्यायचे आणि दिवसभर आम्ही तुम्हाला त्या लोकेशनचे वेगवेगळे प्लॉट आम्ही दाखवणार आहे. मंडळी इथं तुम्हाला 1 गुंठ्यापासून 1 एकर सुद्धा जमीन आम्ही तुम्हाला दाखवणार. कुठं? पुणे सोलापूर रोड, केडगाव चौफुला, बरेचसे असे गाव आहे तिथं. आणि जे गाव असणार आहे ते पुण्यापासून एक 70 किलोमीटर लांब जवळ असणार आहे. मंडळी तुम्हाला हा जो वरती नंबर दिसत असेल ना, हा मालकाचा नंबर आहे. तुम्ही त्यांना कॉल करू शकता, त्यांना मेसेज करू शकतात, त्यांना वाघोलीच्या जवळचे म्हणजे सणसवाडीचे प्लॉटबद्दल त्यांना थेट विचारू शकतात. रिसेल bungalow plot त्यांना विचारा. आणि मंडळी आपलं जे चालू होतं आता बघा, 11 लाखामध्ये 10 गुंठे आणि डायरेक्टली 22 लाखामध्ये एकर, हे जे इन्व्हेस्टमेंट असणार आहे. बघा बघा बघा, इन्व्हेस्टमेंट बोललो मी ताई दादा, हे इन्व्हेस्टमेंट सांगितलं. आता इन्व्हेस्टमेंट काय असतो? कॅशमध्ये असतो, सुलभ हप्त्यामध्ये नसतो, हे लक्षामध्ये ठेवावे. कारण की आम्हाला जे कॉल येतात ना, बरेचसे असे कॉल येतात की ते लोक बोलतात की साहेब आम्हाला डायरेक्टली 11 लाखाची 10 गुंठे जागा सुलभ हप्त्याने द्या, आम्ही तुम्हाला 50%, कोण म्हणतो की आम्ही 50,000, कोण म्हणतो 1 लाख रुपये द्यायला तयार आहे, तर तुम्ही ती जागा आमच्या नावावरती करून द्या. मंडळी तसं नाही, हे रिसेल शेतीचे प्लॉट आहे, डायरेक्टली मालकाला विकायचे आणि थेट त्यांचा जो व्यवहार होणार आहे तो कॅशमध्ये असणार आहे. तुम्ही थेट बघा, हे 11 लाखामध्ये 10 गुंठे जे आहे केडगाव चौफुला, पुण्यापासून एक 70 किलोमीटर थेट आपल्या प्लॉटपर्यंत आपली गाडी जाणार आहे.
त्यासाठी 3000 रुपये आपण ठेवलेले आहे. ते 3000 रुपये तुम्ही भरा आणि खरेदी खत झाल्यानंतर आम्ही तुमचे 3000 रुपये परत करणार आहे. कारण की आपला जो व्हिजिटिंग चार्जेस आहे, गाडीचा खर्च आहे, जाण्या येण्याचा जो काय खर्च आहे ते तुम्हाला तर द्यायला लागणार ना. बरेचसे असे लोक येतात आणि ते म्हणतात की आम्हाला दाखवा फ्रीमध्ये. आणि काय काय असे लोक आहे की ते ते व्हिडिओ बघतात आणि त्यांना फोनवर आम्ही सांगतो ना व्हिजिटिंग चार्जेस, ते फोनच ठेवून टाकतात. अहो काय हे मंडळी, हे बघा, हे व्हिजिटिंग चार्जेस ठेवलेले, कोण फ्रीमध्ये काय दाखवत नाही. बघा तुम्ही आले तर तुम्हाला माहिती, बाहेर पडले एवढ्या लांब तर चार्जेस लागणार का नाही? फ्रीमध्ये काय गाडीचं पेट्रोल येणार का सांगा तुम्ही मंडळी. बघा ही जागा तुम्हाला बघायची असेल, खरेदारी करायची असेल, 11 लाखामध्ये 10 गुंठे केडगाव चौफुला किंवा 22 लाखामध्ये एकर, तर त्यासाठी सुद्धा माझा नंबर मी पुन्हा देतो 9028750499 हा माझा व्हॉट्सअपचा नंबर आहे. आता जे प्लॉट आपण बघतो ना bungalow plot, तर त्यासाठी मालकाचा डायरेक्टली नंबर दिलेला आहे. मंडळी व्हिडिओ आणि माहिती तुम्हाला कशी वाटली ती तुम्ही मला मेसेजद्वारे सांगू शकतात किंवा आपला हा बघा व्हिडिओ आहे, ह्याला लाईक पण करायचं, चॅनलला तुम्ही सबस्क्राईब पण करायचं आणि कमेंट तुम्हाला करायचं असेल, काही मेसेज करायचं असेल तर कमेंट बघा लिहिलेलं आहे, तुम्ही डायरेक्टली तिकडं मला कमेंट करू शकतात. व्हिडिओ बघितल्याबद्दल मी कासिम शेख तुमचा खूप खूप आभारी आहे आणि धन्यवाद. Thank you.